नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
भाजपचे युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष विशाल परब यांच्या माध्यमातून सावंतवाडीत जिमखाना मैदानावर बारा जानेवारी रोजी होणाऱ्या भव्य सिंधुरत्न जॉब फेअरची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातून या मेळाव्यासाठी आठ ते दहा हजाराहून अधिक युवक युवतींनी नाव नोंदणी केल्याची माहिती युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष विशाल परब यांनी दिली. या रोजगार मेळाव्यामध्ये राज्यातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील शंभरपेक्षा अधिक कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या कंपन्यांच्या माध्यमातून येथील बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न असल्याचे परब यांनी सांगितले. शुक्रवारी सकाळी सात ते पाच वाजेपर्यंत येथील जिमखाना मैदानावर या जॉब फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे व माजी खासदार निलेश राणे उपस्थित राहणार आहेत.
दिवस राहिलेला आहे आणि आज मला वाटतं सहा हजारपेक्षाही जास्त रजिस्ट्रेशन झालेली आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीतील बेरोजगार युवक आणि युवती यांच्यासाठी आयोजित केलेल्या भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग रत्नागिरी, त्याचप्रमाणे युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य असा आयोजित हा कार्यक्रम, त्याला लागलेला आणि लाभलेला खूप प्रतिसाद चांगला, हे सगळं पाहिल्यानंतर आम्ही स्वतः भारावून गेलोय. मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी म्हणा, नेत्यांनी म्हणा आणि या सावंतवाडी मधील सगळ्या नेत्यांनी प्रचंड आम्हाला ताकद आणि मेहनत करून त्यांनी आम्हाला हे यशस्वी करण्यासाठी मदत केलेली आहे. मी सगळ्यांचा आभार मानणारच आहे, परंतु उद्या जो होणारा कार्यक्रम आहे, माझी सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्या युवक आणि युवतींना विनंती आहे की वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. सकाळी ठीक सात वाजता जी मुलं लवकर येतील या मुलांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. मला विनंती अशी करावी वा-, अशी वाटते की थोडंसं उशीर झाल्यानंतर थोडासा कार्यक्रमामध्ये, अ, गोंधळ उडू शकतो. ह्याच्यासाठी संध्याकाळी सकाळी सात वाजता ठीक जर मुलं आली तर या ठिकाणी आम्ही रजिस्ट्रेशन जरी नसेल, को-, बारकोडवरती त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तरी सुद्धा आम्ही ॲडजस्टमेंट करून इथे कार्यक्रम सुरळीत चालू करणार आहोत. मी वारंवार विनंती करतोय की संपूर्ण सगळ्या मुलांनी सात वाजतापासून लवकरात लवकर यायचा प्रयत्न करावा.
Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.